नमस्कार भक्तांनो, आज आपण एका अलौकिक परमपावन दिवसाची कथा ऐकणार आहोत. हा दिवस म्हणजे कार्तिक शुक्ल एकादशी, ज्याला आपण प्रेमाने देवउठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी म्हणतो. या दिवशी काय घडतं तर सृष्टीचा आधारस्तंभ आणि आपले लाडके भगवान श्री विष्णू 4 महिन्यांच्या आपल्या दीर्घ योगनिद्रेतून जागे होतात. त्यांच्या जागृतीनेच सृष्टीतील सर्व शुभ कार्ये आणि मांगल्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चला तर मग श्रद्धेच्या जागृतीचा हा दिव्य सोहळा अनुभवूया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला एक छोटी विनंती. हा व्हिडिओ मी खूप मेहनतीने बनवला आहे, त्यासाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय श्री हरी लिहा. तर एकदा देवर्षी नारद मुनी आपल्या वीणेचा मधुर स्वर वाजवत सृष्टीचे जनक ब्रह्मदेवांच्या समीप आले. त्यांच्या डोळ्यांत भक्ती होती आणि ओठांवर एक जिज्ञासू प्रश्न. ते नम्रपणे म्हणाले, हे पिताश्री, मला सांगा, कार्तिक महिन्यातील या प्रबोधिनी एकादशीचं नेमकं महत्त्व काय आहे? या व्रताचं पालन केल्याने काय फळ मिळतं? ब्रह्मदेव आनंदाने म्हणाले, हे नारद, हा प्रश्न तू विचारलास म्हणजे जगातील अनेकांना मोक्षाचा मार्ग सापडेल. कारण प्रबोधिनी एकादशी हा फक्त उपवासाचा दिवस नाही, तर तो आत्मजागृतीचा दिवस आहे. या व्रताचं पालन केल्याने माणूस आपली पूर्वजन्मीचे पाप धुवून टाकतो. या दिवसाचं पुण्य 1000 यज्ञ आणि लाखो दानांपेक्षाही मोठं असतं. ब्रह्मदेव पुढे म्हणाले, जो मनुष्य या दिवशी श्रद्धेने भगवान विष्णूचं नामस्मरण करतो त्याच्या घरात कधीही दरिद्रता, दुःख किंवा रोग राहत नाहीत. जो रात्रभर जागरण करतो, कीर्तन, भजन, कथा ऐकतो, तो स्वतःला आणि आपल्या पितरांना विष्णू लोकात स्थान देतो. एकादशीच्या दिवशी केलेलं लहानसुद्धा पुण्य पर्वताएवढं स्थिर होतं आणि लाखो पापं क्षणात नष्ट होतात. आणि मग ब्रह्मदेव नारद मुनींना एक सुंदर उदाहरण सांगतात. एका छोट्याशा शांत गावात एक स्त्री राहत होती. तिचं नाव होतं सुमित्रा. घर झोपडीचं, अंगण लहानसं, पण तिच्या मनात मात्र अमर्याद भक्तीचा महासागर होता. ती गरीब होती, पण तिच्या चेहऱ्यावर नेहमी समाधानाचं हास्य असायचं. प्रत्येक सकाळी ती आपलं काम बाजूला ठेवून तुळशी वृंदावनाजवळ बसायची. हात जोडून ती प्रेमाने म्हणायची, गोविंदा, माधवा, नारायण. तिच्या आवाजात अशी गोडी होती की मंद वारा देखील थांबून जाई. पण एक वर्ष तिच्या आयुष्यात काळोखाचं सावट पसरलं. नवरा गंभीर आजारी पडला, घरात अन्नाचा कणही नव्हता आणि औषधं आणायला पैसाही उरला नव्हता.
संपूर्ण गावात कार्तिक महिन्याची गडबड सुरू होती. सर्वजण प्रबोधिनी एकादशीच्या तयारीत गुंतलेले. सुमित्रा मात्र आपल्या झोपडीसमोरच्या तुळशी वृंदावनासमोर शांत बसली होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण ते दुःखाचे नव्हते, ते होते भक्तीचे, विश्वासाचे. ती हात जोडून देवासमोर म्हणाली, हे विष्णू माऊली, माझ्याकडे काहीच नाही, न तेल, न फुलं, न धूप, पण माझं मन शुद्ध आहे. तू या दिवशी योगनिद्रेतून जागतोस, तर माझ्या घरातल्या अंधारालाही तू जागं कर. सुमित्रेने आपल्या तुटक्या दिव्यातून थोडंसं उरलेलं तेल घेतलं आणि तुळशीखाली दीप लावला. त्या दिव्याचा प्रकाश जरी क्षीण होता, तरी त्यामागचं प्रेम आकाशाएवढं विशाल होतं. क्षणभरात संपूर्ण झोपडी प्रकाशाने उजळून निघाली. सुमित्रा थक्क झाली. तिच्यासमोर तेजोमय स्वरूपात प्रकट झाले स्वयं भगवान श्री विष्णू. त्यांच्या देहातून निघणारं तेज इतकं निर्मळ होतं की सुमित्रेच्या डोळ्यांतून पुन्हा अश्रू ओघळले, पण आता ते आनंदाचे होते. भगवान विष्णू कोमल स्वरात म्हणाले, सुमित्रे, तू माझं खरं जागरण केलंस. ज्यांच्याकडे सोनं चांदी आहे ते मला वस्तूंनी पूजतात, पण तू मला तुझ्या प्रेमानं आणि भक्तीनं जागवलंस. आजपासून तुझ्या जीवनात दुःख राहणार नाही. असं म्हणून त्यांनी सुमित्रेला आशीर्वाद दिला आणि अदृश्य झाले. त्या दिवसापासून सुमित्रेची झोपडी मंद सुवासाने भरलेली होती. तुळशी वृंदावनाभोवती फुलांचा वर्षाव झाल्यासारखी फुलं पडलेली होती आणि आश्चर्य म्हणजे तिचा नवराही पूर्णपणे बरा झाला होता. ब्रह्मदेव शेवटी नारद मुनींना म्हणाले, हे नारद, म्हणूनच प्रबोधिनी एकादशी म्हणजे केवळ देव उठणी नव्हे, तर आपल्या अंतःकरणातील देवाला जागं करण्याचा दिवस आहे. भगवान जागे होतात, पण त्यांच्यासोबत आपली श्रद्धा, भक्ती आणि आशा देखील जागी व्हावी, हाच या व्रताचा खरा अर्थ आहे. या दिवसानंतरच लग्न, यज्ञ, व्रत, दान या सर्व शुभ कार्यांना प्रारंभ होतो. सृष्टीतच नव्हे तर प्रत्येक मनातही प्रकाश भरतो. शेवटी ब्रह्मदेव म्हणाले, हे नारद, जो भक्त या दिवशी विष्णूचं नामस्मरण करतो त्याचं जीवन पवित्र होतं आणि मृत्यूनंतर त्याला मोक्षप्राप्ती होते. या दिवशी जो भक्त गोविंदा गोविंदा म्हणत एक दीप तुळशीखाली लावतो तो जन्मभर आनंदात राहतो. म्हणतात, या दिवशी भगवान विष्णूचं जागरण होतं, पण त्याच वेळी आपल्या मनातील श्रद्धेचंही जागरण होतं. म्हणूनच या प्रबोधिनी एकादशीला आपण सर्वांनी मनापासून भगवानाचं नामस्मरण करावं आणि प्रार्थना करावी. हे श्रीहरी, माझ्या जीवनात भक्तीचा प्रकाश सदैव प्रज्वलित राहो. तुझ्या कृपेने माझं मन, माझं कर्म आणि माझं जीवन पवित्र हो. जय श्रीहरी, जय प्रबोधिनी एकादशी.